एक मोठी बातमी येते आहे. अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारले तेव्हा अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलंय. पार्थ पवारांच्या प्रश्नावरती अजित पवार यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. पत्रकारांनी जेव्हा पार्थ पवारांच्या प्रश्नावरती अजित पवारांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला तेव्हा अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. एकीकडे पार्थ पवार आणि अजित पवार यांच्यावरती होत असलेले आरोप आणि दुसरीकडे अजित पवार यांनी पत्रकारांच्या प्रश्नावरती उत्तर देणं टाळलेलं ही दृश्य आपण बघतोय. जेव्हा पत्रकारांनी अजित पवार यांना प्रश्न केला तिकडची दृश्य, मात्र अजित पवार यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. अजित पवार यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहे. शिल्पा, एकीकडे पार्थ पवार हे सगळ्या संशयाच्या भोवऱ्यात आहेत आणि दुसरीकडे अजित पवार यांना जेव्हा पत्रकार प्रश्न विचारतायत तेव्हा अजित पवार काही कुठलीही प्रतिक्रिया देताना दिसत नाहीत. काय घडलं? शिल्पा यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. तर या क्षणाची मोठी अपडेट की अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलेलं आहे. पार्थ पवारांच्या प्रश्नावरती अजित पवार यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. कुठलीही प्रतिक्रिया न देता अजित पवार निघून गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावरती अंबादास दानवे यांच्याकडनं मोठे आरोप करण्यात आले आहेत. पार्थ पवार यांनी 1800 कोटींची जमीन ही 300 कोटींना खरेदी केली असा त्यांच्यावरती आरोप आहे. ठाकरे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांच्याकडनं हा आरोप करण्यात आला आणि तेव्हापासूनच पार्थ पवार हे संशयाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले आहेत आणि अशातच अजित पवारांनी बोलणं टाळलंय, त्यामुळे संभ्रम वाढलाय. आणि याविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्या सोबत आहे. शिल्पा, अजित पवार यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देणं टाळलं, नेमकं काय घडलं तेव्हा?
गुरु, जर आपण पाहिलं तर पार्थ पवार यांच्यावर अजित पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता अजित पवार जिथे बैठक सुरू आहे त्या बैठकीच्या दिशेने जात असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं आणि आतमध्ये जात असताना जिथे बैठक सुरू आहे त्या बैठकीच्या ठिकाणी जात असताना कार्यकर्त्यांना अजित पवार यांनी डायरेक्टली सांगितलं की दरवाजा लावून घ्या आणि अजित पवार आतमध्ये गेले, कार्यकर्त्यांनी दरवाजा लावला. पार्थ पवार यांच्या प्रश्नावर अजित पवार यांना 2 ते 3 वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी उत्तर देणं टाळलं आणि दरवाजा देखील लावून घेतला. विशेष म्हणजे अजित पवारांनी माध्यमांना बोलताना परत बैठकीला परतत असताना मीडियावाल्यांना बाहेर ठेवा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि पार्थ पवार यांचा जो प्रश्न होता किंवा पुण्याचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणावर किंवा जी स्टॅम्प ड्युटी होती 500 रुपयात फक्त आकारण्यात आल्याची, त्यावर देखील त्यांना प्रश्न केला, मात्र त्यांनी उत्तर देणं टाळलं. त्याचबरोबर आज सकाळपासून गेल्या 4 ते 5 दिवसांपासून वरळी डोम येथे बैठकींचं सत्र सुरू आहे. अनेक कार्यकर्ते येत आहेत, पक्षप्रवेश होत आहेत, मात्र सकाळपासून मीडियाला अजितदादा टाळत असल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार जेवणासाठी गेले होते आणि त्यावेळी त्यांना हे प्रश्न विचारण्यात आले होते, त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया न देता थेट बैठकीच्या दालनात प्रवेश करत असताना दरवाजा लावण्याचे कार्यकर्त्यांना आदेश दिलेत. गुरु,
बरं शिल्पा, नेमकं काय काय घडलं आपण सविस्तर सगळ्या प्रेक्षकांना सांगूया, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा पार्थ पवार यांच्यावरती आरोप होत आहेत, इतके गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहेत, तेव्हा अर्थातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिका मांडणं हे अपेक्षित आहे. मात्र अजित पवार काही बोलत नाहीयेत. शिल्पा, नेमकं काय घडलं पुन्हा एकदा सविस्तर सांगा. कुठे हा सगळा प्रसंग घडला? अजित पवार साधारणपणे किती वेळासाठी माध्यमांच्या समोर होते? माध्यमांनी काय काय प्रश्न विचारले जेव्हा अजित पवार तिथनं निघून गेले?
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर पुण्यातील जे आर्थिक व्यवहाराचं प्रकरण आहे त्यामध्ये पार्थ पवारांची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. यावर अंबादास दानवे यांनी देखील ट्विट करत त्या संदर्भात खुलासा केलेला आहे.
हो.
विरोधक देखील या प्रकरणाबाबत आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे, कारण 300 कोटींमध्ये जमीन विकल्याचं समोर आले आणि त्यामध्ये 500 रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवर हा व्यवहार केलेला प्रथम दर्शनी दिसून आल्याचं विरोधकांनी सवाल केलेला आहे.
हो.
आणि त्या संदर्भात पत्रकारांनी अजित पवार यांना जेवणाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर प्रश्न केला असता अजित पवार हे 2 ते 3 मिनिटं मीडिया समोर होते, मात्र त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया देणं टाळलं. विशेष म्हणजे पार्थ पवार यांचा प्रश्न वारंवार लावून धरला होता, मात्र इतका गंभीर प्रश्न असताना 300 कोटींची जमीन जी आहे ती विकल्याचा, त्यामध्ये 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीचा जो हा प्रकार आहे, या सर्व जो गोंधळ निर्माण झालेला आहे यावर अजित पवार यांनी उत्तर देणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी मीडियाला वारंवार टाळताना पाहायला मिळालं. कारण 5 दिवसांपासून वरळी डोम येथे अजित पवार यांच्या पक्षाची बैठक सुरू आहे. या बैठकीला सुनील तटकरे आणि इतर कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. तसेच पश्चिम महाराष्ट्राची आज बैठक आहे आणि या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र याच दरम्यान वरळी डोम येथे पत्रकारांनी पार्थ पवार जो विषय लावून धरलेला आहे विरोधकांनी, त्या विषयावर अजित पवार यांना स्वतः विचारण्याचा प्रयत्न केला असता अजित पवार हे वारंवार टाळत असलेले पाहायला मिळाले. आणि आता देखील 2 ते 3 मिनिटं हे मीडियासमोर अजित पवार होते, मात्र अजित पवार यांनी पार्थ पवार यांच्या विषयाला दुर्लक्ष करत थेट जिथे बैठक सुरू आहे त्या बैठकीच्या दालनात प्रवेश केला आणि कार्यकर्त्यांना सक्त आदेश दिला की दरवाजा लावून घ्या, मीडियाला बाहेर ठेवा. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर वरळी डोम येथे बैठक सुरू आहे, मात्र बैठक जिथे सुरू आहे त्या बैठकीच्या दालनामध्ये अजित पवार गेलेले आहेत, कार्यकर्ते देखील आहेत, मात्र दरवाजा लावून घेतलेला आहे आणि कार्यकर्ते त्या दरवाजाच्या बाहेर उभे आहे. आतमध्ये बैठक सुरू आहे. मीडियाला आता प्रतिक्रिया देणं जरी आता जरी टाळलं असतं तरी नंतरच्या काही क्षणामध्ये अजित पवार बाहेर येतील, मात्र तेव्हा देखील बोलतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण अजित पवार यांचा पुत्र पार्थ पवार यांचा जो घोटाळा समोर आलेला आहे या घोटाळ्यावर अजित पवार यांनी बोलणं गरजेचं आहे, कारण विरोधक देखील आक्रमक झालेले आहे. मात्र अजित पवार एक पाहायला गेलं तर अजित पवार या विषयाकडे दुर्लक्ष करतात किंवा उत्तर देणं टाळतात. त्यामुळे आता अजित पवार पार्थ पवार यांचा जो घोटाळा आहे त्या घोटाळ्यावर कधी बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. गुरु,
अगदी या सगळ्या प्रकरणामध्ये आता अजित पवार नेमकी काय भूमिका मांडतात आणि कधी भूमिका मांडतात हे पाहणं शिल्पा महत्त्वाचं असेल. तर अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलेलं आहे. पत्रकारांनी जेव्हा पार्थ पवार यांच्याशी संबंधित प्रश्न हे अजित पवारांना विचारले अगदी काही क्षणांपूर्वी, तेव्हा अजित पवार हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता बैठकीसाठी निघून गेले. वरून त्यांनी माध्यमांसाठी दरवाजे लावून घ्या अशा स्वरूपाच्या सूचना दिल्या अशी माहिती आहे. त्यामुळे आता अजित पवार नेमकं का बोलणं टाळतायत आणि कधी ते माध्यमांसमोर येऊन आपली भूमिका मांडणार आहेत हे पाहणं या क्षणाला महत्त्वाचं असेल. धन्यवाद शिल्पा, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तरी दृश्य आपण बघतोय जेव्हा अजित पवार हे माध्यमांच्या गराड्यामध्ये आले आणि माध्यमांनी त्यांच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला तेव्हा अजित पवार तिथनं थेटपणे निघून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे अजित पवारांनी दिलं नाही आणि तडक ते बैठकीच्या दिशेनं निघून गेले. वरून त्यांनी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की दार लावून घ्या. अजित पवार यांची ही भूमिका अर्थातच संभ्रम वाढवणारी आहे, कारण अजित पवार हे कायमपणे समोर येऊन भूमिका मांडण्यासाठी ओळखले जातात, सडेतोडपणे ते आपली भूमिका मांडत असतात आणि अशातही अजित पवारांनी नेमकं बोलणं का टाळलं हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. तेव्हा अजित पवार आता कधी माध्यमांच्या समोर येतात, ही बैठक सध्या सुरू आहे. ही बैठक संपल्यानंतर वरळीतल्या वरळी डोम इथं ही बैठक सुरू आहे आणि ही बैठक संपल्यानंतर आता माध्यमांच्या समोर अजित पवार येऊन काही भूमिका मांडतात का हे आपल्याला बघायचं आहे. माध्यमांचे कॅमेरे हे अजूनही अजित पवार यांच्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तेव्हा अजित पवार आता कधी माध्यमांच्या समोर येतात हे महाराष्ट्राला बघायचं आहे, कारण पार्थ पवार यांच्यावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप झाल्यानंतर अजित पवारांनी अर्थातच या सगळ्याविषयी भूमिका मांडणं अपेक्षित आहे. अर्थातच पार्थ पवारांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावरती आरोप झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया समोर येणं हे अर्थातच अपेक्षित आहे, मात्र ती प्रतिक्रिया येत नसल्यामुळे संभ्रम वाढलेला पाहायला मिळतो. ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय. मुंबईतल्या वरळी डोम परिसरामधली दृश्य आहेत, जेव्हा पत्रकारांनी अजित पवार यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठलंही उत्तर न देता अजित पवार निघून गेलेले आहेत.